नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, अखेर शासनाची लवकरच मंजुरी, प्रत्यक्ष लाभ आणि थकबाकीही मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने अखेर नव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असून त्याची अधिकृत अधिसूचनासुद्धा जारी केली आहे. यामुळे आता लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालेला आहे. जानेवारी 2026 पासून हा आयोग लागू होण्याचीही अपेक्षा आहे. सध्या लागू असलेला सातवा वेतन आयोग डिसेंबर 2025च्या अखेरीस संपणार आहे. त्यामुळे आता 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याचीही अपेक्षा आहे. या आयोगाचे प्रत्यक्ष वेतनवाढ कर्मचाऱ्यांच्या हातात येण्यासाठी मात्र 2027 पर्यंत वेळ लागू शकतो. तर जानेवारी 2026 पासूनचा वाढीव वेतनाचा फरक थकबाकीच्या रूपात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. प्राथमिक अंदाजानुसार या आयोगामुळे वेतनात सुमारे 30 ते 34 टक्क्यांची वाढ होऊ शकते, जी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तर वेतन आयोगाच्या संदर्भात फिटमेंट फॅक्टर हे वेतनवाढीचे प्रमाण ठरवण्याचे एक महत्त्वाचे घटक असून सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 पट होता. मात्र आता नव्या आयोगात तज्ज्ञांनी हा फॅक्टर 2.86पर्यंत वाढण्याचा अंदाजही व्यक्त केलेला आहे. नव्या आयोगामुळे केवळ बेसिक वेतनातच नाही तर विविध भत्त्यामध्ये सुद्धा सुधारणा होणे अपेक्षित आहे. यामध्ये घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि वैद्यकीय भत्ता यांचा सुद्धा समावेश असणार आहे. याशिवाय डिजिटल व तंत्रज्ञानाशी संबंधित खर्चासाठी सुद्धा विशेष भत्ता लागू होण्याची शक्यता आहे. तसेच निवृत्तीवेतनधारकांनाही नव्या वेतन आयोगाचा संपूर्ण फायदा मिळेल असेही आता स्पष्ट करण्यात आलेले आहे.